आता साहेबांचं पण मी ॲडिशनल कलेक्टर साहेबांशी बोलून दिलं, आमच्या SP सरांशी पण बोलणं करून दिलं. त्याच्यामध्ये आपली जी पहिली मागणी होती की बिबट्याला म्हणजे त्याला शूट करण्याचा जो आदेश होता आणि तो आदेश जे आपल्या मागणीप्रमाणे आता डिस्कशन झालेलं आहे आणि त्याला मंजुरी पण भेटलेली आहे, आपल्याकडे अधिकृत प्रत आलेली नाही, पण सकाळी 7 वाजेपर्यंत ती टीम इथं पोहोचेल असं आश्वासन पण दिलेलं आहे. साहेब आपल्याशी डायरेक्टली बोललेले आहेत आणि असं आश्वासन त्यांनी फोनवरती पण दिलेलं आहे. 7 वाजता ती लोकं येतील. फक्त माझी रिक्वेस्ट आपल्याला अशी आहे, कायद्याच्या ह्याच्यातून मी सांगतो, मी काय तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं प्रेशर करू शकत नाही, कारण घटनाच इतकी गंभीर आहे की मी तुम्हाला वेगळ्या ह्यानं काय बोलू शकत नाही. फक्त माझं म्हणणं आहे की आपण ह्या घटनेला समजा 24 तासाची तरी आपण मुदत द्यावी. जर समजा 24 तासामध्ये नाही पकडला गेला तर आपण आंदोलन ठरवू शकतो. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की नॅशनल हायवे ती बंद करण्यासाठी आपल्याला काहीतरी मागणी करावी लागते. त्या मागणीसाठी माझी फक्त एकदा बोलणं होते, नंतर तुम्हालाच निर्णय घ्यायचा जो काय घ्यायचा आहे तो. तर ते 24 तासापर्यंत तर आपल्याला त्यांना ती मागणी तुमची पूर्तता, जी मागणी आहे, पहिली मागणी हीच होती ना की लेओपार्डला मारण्याची परवानगी देण्याचा आपल्याला आदेश पाहिजे. तर ते जर आपल्याला आदेश भेटत असेल, उद्या सकाळी टीम येत असेल आणि त्याच्यामध्ये 24 तासात काय निर्णय तुमच्या मनाचं समाधान नाही झालं तर आपण उद्याचा आपण परवा पण आपण तो आंदोलन करायला काय अडचण आहे. जर तुम्ही पण आमचं पण आमच्या प्रशासनाच्या पण भावनेचा आदर राखला असंही होईल. आणि शेवटी मी पण तुमच्यातला जर युनिफॉर्म काढला तर मी पण पब्लिकच आहे, असं काही वेगळा कोण नाही. पण आमची पर्सनली रिक्वेस्ट आता ह्यात असं झालेलं आहे की कुणी बोलायचं, कुणी बोललं तर तो म्हणजे समजा आता आपल्यातल्याच कुणी जरी आमची बाजू घेतली किंवा आमच्या बाजूने जरी बोललं, कारण आपण असं नाही की दोघं वेगवेगळं आहे, आम्ही काय बोलायला आमच्या ह्यानं बोलायला गेलं तर लोक त्याला शिव्या देतील असं पण होईल. त्यामुळे ते आमच्याकडून किंवा आमची जी बाजू आहे हे मांडण्याचं तुमच्यात कुणाची भावना जरी असेल तर कुणी धाडस पण करणार नाही.
साहेब एक मिनिट,
दोन मिनिट
साहेब एक मिनिट ऐका. तुम्ही 8 दिवसापूर्वी पंचतळ्यावरती आम्हाला काय काय आश्वासनं दिली ती ही एकदा सांगा.
ते नव्हते,
तुम्ही आहेत ना, तुमचीच माणसांनी आश्वासनं दिली.
थांब रे, तुम्ही आज आमच्या समोर आले. आज पहिल्या वेळेस ज्यावेळेस आंदोलन झालं त्यावेळेस दुसरा अधिकारी समोर होता, त्यानंतर दुसरा ऐका ना 2 मिनिटं, 2 मिनिटं माझं ऐका. त्यानंतर दुसरं आंदोलन झाला बरं का, दुसरा अधिकारी नाही नाही अधिकारी समोर होता, त्यांनी प्रत्येक वेगवेगळी आश्वासन देत गेले. त्याची पूर्तता काहीच झाली नाही. विश्वास ठेवायचा कसा?
म्हणणं मांडलं तुमचं, तुमचं म्हणणं ऐकलं आम्ही.
विश्वास कसा ठेवायचा?
बरं, मी सांगतो बघा, तुम्ही जो शूटचा विषय काढला ना तो फक्त तुम्ही पिंपरखेड किंवा जांबूच्या पॉकेट पुरता काढलाय. हा फक्त पिंपरखेड जांबूतच नाहीये, हा विषय कुठे माहितीये का? आमचा विषय आंदोलनाचा विषय ऐका, तुम्हाला सांगतो, आंदोलनाचा विषय फक्त पिंपरखेडचे 50 आणि जांबूचे 50 बिबटे नाहीत. हे जुन्नर वन परिक्षेत्रामध्ये आज फॉरेस्ट सांगते 1000 बिबटे आहेत. आज हे इथं ना तिथं प्रत्येक ठिकाणी अटॅक करतायत. काल तिकडे घोडेगावच्या तिकडे कुठला टू व्हीलर वाल्याला पाडले बिबट्याने अटॅक मध्ये, असे सगळीकडे अटॅक होत आहेत. हा प्रश्न फक्त पिंपरखेड जांबूचा नाहीये, हा प्रश्न सगळ्या भागातला प्रश्न आहे. म्हणून ही लोक इथं बसले. आणि
तरी किती बिबट्यांना शूट
नाही, माझं
साहेब, माझं दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
एकच मारणार
एक दोनच मिनिटं. माझी फक्त भूमिका मी काय सांगतो मी काय
तुमची भूमिका ऐका साहेब.
हे ना हा मुद्दा खूप शॉर्ट शॉर्ट आहे.
ऐका ना. हो, सरपंच, ऐका ना.
आमचा म्हणणं खूप ते
मी नाही, 2 मिनिटं. बरं का?
वेगळी गोष्ट आहे ती.
ऐका ना.
साहेब, विषय असा आहे, 2 मिनिटं.
माझं फक्त
हो साहेब, विषय असा आहे, तुम्ही तुमची भूमिका मांडली. मला सांगा, आज त्यांची हजार लोकसंख्या, हजार संख्या आहे. एक बिबट्या एक मादी कमीत कमी 3 ते 4 पिल्लांना जन्माला घालते. ती पुढच्या वर्षी 4000 जाणार आहे. यांचं जर तुम्ही बंदोबस्तच केला नाही, यांना खाद्य
आम्ही दोन आणि चारचा नाही म्हणत, आम्ही या सगळ्यांचा बंदोबस्त करा म्हणून बसलो इथं.
मी तुम्हाला पहिलाच सांगतो, माझं जी भूमिका आहे, मी काय पोलीस डिपार्टमेंटचा आणि ह्या म्हणजे ही जी आहे ह्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या यांच्याशी रिलेटेड आहे. मी फक्त कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगानं आपलं जे काय तुमच्या ज्या काय ज्या मागण्या आहेत आणि तुमचं जे प्रेशर आहे ते माझं ज्या संबंधित विभागाला कळवण्याचं आहे आणि त्यांच्याकडून त्या पूर्तता करून घेणं, कारण आमची जबाबदारी काय पोलीस विभागाची, तिथं व्यवस्थित सगळं शांततेत व्हावं.
वनमंत्री बोलवण्याची जबाबदारी जर तुम्ही घेत असाल तर काय हरकत नाही ना.
एक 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 एकच मिनिट साहेब.
त्यांना काही मागणी मांडू नका, त्यांच्या हातात नाही ते.
ऐका साहेब, तुम्ही तुम्ही जे बोलत आता तुमची ऐका ना, हो तुम्ही ऐका ना.
ते सांगतील.
साहेब, तुम्ही जे बोलत आता तुम्ही तुमच्या डिपार्टमेंटच्या दृष्टीने तुम्ही बोललात, तुमची जी भूमिका आहे ती आम्हाला कळली.
हातात नाही काय ते.
आम्ही तुमचे बी अप्रिशिएट करतो सगळी भूमिका काय. पण एक लक्षात घ्या, गेल्या 15 दिवसामध्ये 3 लोक गेले, म्हणजे लोकांनी किती संयम पाळायचा. म्हणजे ऐका ना, म्हणजे आजही तुमच्या बोलण्यातून किंवा तुमच्या डिपार्टमेंटच्या ज्या भूमिका आहे त्याचं असं आजही असं स्पष्ट दिसतं की तुम्हाला आमच्या सर्वसामान्य जनतेपेक्षा तुम्हाला बिबट्यांची काळजी आहे.
म्हणून
ऐका ना, विषय काय माहिती का, आम्हाला काय करायचं माहिती का, आम्हाला एक गोष्ट माहिती आहे की आमचं जे आंदोलन आहे ते उद्या आम्ही नॅशनल हायवे बसलो त्यातून काय आमची समस्या पूर्ण होणार आहे का? नाही होणार आहे. परंतु आमची समस्या नॅशनलपर्यंत जाईल. कमीत कमी ज्या लोकांच्या ऐका ना, ज्या लोक एकच मिनिट, जी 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 लोक आहेत ना ही पॉलिसी तयार करतात त्या लोकांच्या कानापर्यंत आमचा आवाज जाईल याकरता आम्हाला हे करायचं आहे.
वकील साहेबांना बोलू द्या.
आम्हाला तुमची अडवणूक करायची किंवा डिपार्टमेंटला त्रास द्यायचा आहे किंवा कायदा सुव्यवस्था बिघडायची असं आमचं म्हणणं नाही आहे. परंतु आमची जी समस्या आहे ती समस्येचं निराकरण करण्याची ज्यांची ज्यांची भूमिका आहे किंवा ज्यांच्याकडे ताकद आहे त्या लोकांच्या कानापर्यंत आमचा आवाज गेला पाहिजे, म्हणून आमचं हे आंदोलन आहे. म्हणून आम्हाला मी काय म्हणतोय की आम्ही काही रात्रंदिवस वाचणार नाही. आमची जी लोकं जी आहेत ना, ज्या लोकांची इथं आवाक आहे, ज्या लोकांची ताकद आहे, जी आमची समस्या आहे किंवा ज्या करता आज आम्ही इथं रात्रीचं 11 वाजेपर्यंत बसलोय, गेली 7 तास इथं बसलोय आम्ही, 7 तास झाले आम्ही इथं बसलोय आम्ही. ही जी समस्या आहे, जी समस्या सोडवण्याची जी लोकांची ताकद आहे, ज्या लोकांचा तो आवाका आहे, ज्या लोकांची ती शक्ती आहे, त्या लोकांच्या कानापर्यंत आमचा आवाज जावा, ही आमची समस्या म्हणजे ही आमची भूमिका आहे. म्हणून आम्हाला ते करायचं. तुम्हाला त्रास द्यावा, डिपार्टमेंट त्रास व्हावा, असं आमचं काय म्हणणं नाही. त्यामुळं मला वाटतं चेअरमन साहेब आपण ऐका ना, मला असं वाटतं की चेअरमन साहेब याकरता आपण कमीत कमी तिथे गेलं पाहिजे. कारण की आता आपण थांबलो ना, गेली ऐका ना, जे गेल्या 3 वेळा जी घटना घडल्यात ना, आपण जे केलंय ना, यांनी कसं एवढ्या पुरतं केलंय, आले.
गेलं पाहिजे.
मी थोडंसं शब्द वाईट असतील माझे, पण मी बोलतो फक्त पोचाला फिरवलं आपल्यावर, आपल्याला गार केले असू नको. आता आता आपल्याला ते गेलंच पाहिजे. आणि जर आपण नाही गेलो तिथं तर हे परत जी घटना झाली ना मागं तीन अशीच होईल, वातावरण शांत होईल, पुन्हा काय होणार.
त्या दिवशी गिल साहेब आले, त्या दिवशी अप्पर कलेक्टर आले, आज तर कोणीच नाही आलं.
अहो, आपण ते साहेब बसले.
पोलीस विभागाच्या वतीनं तुम्ही असं करू शकत नाही का? नॅशनल हायवेची परमिशन तुम्ही देऊ शकताय की नाही?
नाही नाही, परमिशन गरज काय? आपल्या करू दे गुन्हा, होऊ दे आपला दाखल.
गुन्ह्याचा वकील साहेब, परमिशन देऊ शकत नाही का तुम्ही?
हा, होऊ दे गुन्हा.
आज परवानगी उद्या हे एवढं तीक्ष्ण आहे, लोकांच्या भावना तीक्ष्ण आहे, तीव्र भावना आहे, तर नॅशनल हायवे अडवायची त्यांची म्हणून वकील साहेबांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला परमिशन देऊ शकत नाही का?
तीव्र आहेत.
नाही, त्यासाठीच तुम्हाला मी जे म्हणलो ना की आपण आंदोलनाचा जो मार्ग मगापासून आपण सांगितलेलं होतं की रस्ता रोको होणार, त्याच्या अंती आपला हा निर्णय झालेला आहे की जो रस्ता रोकोचा तुम्ही इशारा दिल्यानंतर इथंच मगाशी पण मी इथंच आलेलो होतो. रस्ता रोकोचा इशारा दिल्यानंतर आम्ही कम्युनिकेशन केलं की असा असा प्रकार. माझं मी तुम्हाला पहिला सांगितलं की माझे अधिकार जेवढे आहेत तेवढे अधिकारात मी बसतो. तुमचा जो मेसेज होता की रस्ता रोको होणार आहे आणि आपल्याला लोकांनी असा असा इशारा दिलेला आहे, तर त्याच्यानंतरच इथून जाऊपर्यंतच तो त्याच्यामध्ये आदेशामध्ये हे झाले की लिओपार्डला मारायचे त्यांनी आदेश काढतायत म्हणून, आणि सकाळी त्याच्यानंतर सकाळी 7
एक काम करू
काय झालं माहिती का?
साहेबांचा पार्क काय आहे?
साहेबांनी काय केलं, आपलं आंदोलनाची ना हवा काढून घेतली. त्यांनी काय केलं, सगळं ट्रॅफिक वळून दिलं, इथे ट्रॅफिक बिलकुल झालं नाही. त्याच्यामुळं आजच्या आंदोलनाचा आपला प्रेशरच राहिला नाही काही. त्यांनी त्यांचं काम केलं, पण आपल्या आंदोलनाची हवा काढून घेतली त्यांनी. असं झालंय.
माझं संबंध आहे.
ऐका ना, एक मिनिट बोलू द्या ना.
थांबा थांबा, आमच्या स्वतः हल्ला केला, आम्ही
त्यांना बोलू दे, त्यांना बोलू दे, मग बोला ना तुम्ही.
एक मिनिट, मला बोलू द्या. एकच वाक्य बोलतो मी, ऐका ना चेअरमन साहेब, विषय असा आहे ते म्हणतात का नाही,
तुम्हाला शांत करणे, तुमच्या मागण्या तुम्ही ज्या मांडतात तो पार्टच त्यांचा नाही.
चेअरमन साहेब, ज्या टायमाला एक मिनिट थांबा, आमच्या हल्ला केलेला स्वतः आम्ही सांगतो.
ॲक्च्युली तुम्हाला प्रामाणिक
ते काय करतील उद्या अडवलं रस्ता तर गुन्हे दाखल करतील, अटक करतील.
फक्त पोलिसांच्यावरती तुमचा कुठं विश्वास आहे? आता सध्या आपणच दोघ जण एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, बाकी कोणीच तुमच्या पण कॉन्टॅक्टमध्ये नाही. माझं जे तुमच्या ज्या भावना आहेत आणि तुम्ही फक्त आमच्याशीच व्यवस्थित बोलताय आता सध्याच्या परिस्थितीमध्ये, म्हणून मी इथं उभा राहिलो. कदाचित उद्या माझी योग्यता पण राहणार नाही तुमच्यासमोर उभारण्याची, त्यामुळे मी तुम्हाला आता तुमचं जे म्हणणं आहे ते मी मागण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. शेवटी काय आहे, माझे अधिकार जेवढे आहेत तेवढे मी तुम्हाला, आणि तुम्ही मला खूप कोऑपरेट पण केलं की तुम्ही ज्या एवढं तीन तीन घटना एवढं वाईट घडून सुद्धा तुम्ही तशा पद्धतीने खूप शांतता ठेवलेली आहे आणि तुम्ही कायदा सुव्यवस्था तसाही मेंटेनन्स केलेला आहे. फक्त तुमची जी मागणी होती ती मागणी मी तिथं पोहोचून जे आपली मगाशी तुम्ही जो क्रक्स तुमच्या इथं आंदोलनात आल्यानंतर तुम्ही सांगितलं की उद्या रस्ता रोको आम्ही जर लिओ पाडला, तर ते सुद्धा आम्ही साहेब होते, साहेबांशी पण कलेक्टर साहेबांशी बोलणं करून दिलं, त्यांना पण तो आदेश.
म्हणजे म्हणजे एकच प्रश्न, म्हणजे किती लिओपार्ड मारणं म्हणजे किती करणार सगळ्यांकरता एका करता?
अहो, त्यांच्याकडे हे बघा साहेब, आता एकच सांगतो, तुम्ही शासकीय कर्मचारी आहात, तसे मंत्री, आमदार, खासदार हे देखील शासकीय नोकरच आहेत, कारण ते पैसे घेतात अधिकृत पगारी पाणी त्यांना भत्ते सगळे. म्हणून आमचं म्हणणं एवढं होतं की आम्ही त्यांना अवधी दिला, 12 तारखेला घटना झाली, 16 तारखेला बोललो आम्ही, 27 तारखेला प्रत्यक्ष जाऊन पत्रव्यवहार केला, तरी देखील त्यांना हे इथं या का गावामध्ये 10 घटना घडल्या तरी कुणी व्हिजिट केली नाही का परत इथं आणून.
वन मंत्रालय.
2 मिनिट वकील साहेब, आता आमचं म्हणणं आहे, तुमच्यावर ज्यावेळी तुमच्या काही अडचणी असतात, सरकार एखाद्या वेळी तुमच्या विरोधात निर्णय घेतं, तुम्ही लगेच संप पुकारता, संप पुकारून तुमच्या म्हणण्या लगेच सरकार मान्य करतं 2 दिवसात. आमचं इथं किती वर्ष आम्ही बघतोय, 56 माणसं गेली, 20,000 जनावर गेली, आमचा रास्ता रोको सकाळी 10ला होणार म्हणजे होणार.
चेअरमन साहेब, आता माझं ऐका नाही.
आता बोला का, ऐका 2 मिनिटं.
आमच्या स्वतः हल्ला केलेला एक वर्षापूर्वी बिबट्यांनी. माझा का चुलत भाऊ आहे, त्याचं 2 बरगड्या मोडलेल्या, माझा कान फाटला होता, हात फाटला होता. फॉरेस्टवाले आले आणि फक्त म्हणले ते कसं वर काढले, ते बोराट्याचं काट्याचं वर काढलं, येऊ केलं. सकाळच्या 11 वाजता हल्ला केला होता. फॉरेस्टवाल्यांनी येऊन उडाउडीची उत्तरं दिलेली आहे समध्यांनी.
साहेब ऐका ना, एक मिनिट. चेअरमन साहेब, मला एक बोलूया साहेब.
आधी.